नुकत्याच पार पडलेल्या गंगा देवस्थानच्या ट्रस्टी व शिवभक्त यांच्यात काल झालेली चर्चामधून अतिशय छान प्रतिसाद गंगा देवस्थान ट्रस्टी कडून शिवभक्तांना मिळाला.
मंदिर महत्वाचा हॉल त्या माणसाने
गायमुख बंद असल्याबाबत आणि पिंड स्थापनाबाबत हॉलविषयी चर्चा करण्यात आल्या.
ठेवायला तर पहिला तो हॉल तोडून टाका पहिला, तर जेणेकरून ठीक आहे, कोणी पैसे दिले असतील ना, त्याला वाटत असेल माझे पैसे तर ठीक आहे, दिलेत ना, तर त्याची लादी पुस्तिका एक मोठी लादी करा आणि त्या सर्वांची नावं टाका. आणि ज्यांनी ज्यांनी एवढे त्याला परत गायमुख, कारण काय आलं माहिती का, मंदिर एवढ्या वर्षापासून गायमुख चालू, कुंडाचा भरणा चालू होता आणि तो बंद झाला, म्हणजे देव पण कुठेतरी कमी होत चालला आणि शिवगिरी जास्त होती. आता तुम्हाला सांगतो, जसं आता यांनी सांगितलं पुतळ्याचा विषय, तर हा पहिली गोष्ट सार्वजनिक तुम्ही लोकांनी बांधला मान्य आहे सर्व गोष्टी.
रोज नवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
हो, अजून काय किती झाले ते पण काढू. चार्जिंग कमी आहे.